बया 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 बया
काय झालं बया? काय झालं बया? काय झालं बया?
बया बया बया.
काय झालं बया?
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हा दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हो
ओ बाई बाई, काय झालं? दादला नको, नवरा नको, काय एवढं चांगलं चाललंय? सिनेमाला जाताय, नाटकाला जाताय, सगळीकडे जाताय, तरी म्हणते दादला नको. काय झालं ते पहिलं सांगा बघू.
आता तुला काय सांगू बाबा माझ्या जन्माची चित्तर कथा
सांगा ना गडे, सांगा सांगा.
सांगतो. जरा लांब उभा राहा.
आता बाया. हा,
मोडकच घर तुटकच छप्पर.
मग काय झालं? स्वतःच आहे, राहावं. आम्हाला भाड्यानं ठेवलंय तसं आहे का तुमचं? स्वतःच आहे, हक्काच आहे, राहावं त्यात. चांगलं आहे, चांगलं आहे, राहावा.
अरे पण बाबा मोडकच घर आणि तुटकच छप्पर.
मग काय झालं त्याला? उगाच भडकवताय मला. स्वतःच घर आहे, राहायला पाहिजे त्याच्यामध्ये, मुकाट्यानं राहिलं पाहिजे. एवढं नवऱ्याने तुमच्यासाठी केलंय, थोबाड चांगलं आहे, तरी पण किती तुम्हाला चांगलं घर दिलंय, राहावा ना त्यात. काय झालं काय मग?
बया केवढं ओरडतोय मला.
मग
अरे बाबा पण मोडकच घर,
हो, पण मोडकच घर, पण का मग काय प्रॉब्लेम काय आहे?
पण तुटकच छप्पर.
अच्छा, म्हणजे तुटकाय म्हणजे पाणी दबा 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 असं पडायला लागलंय, त्याच्यात वल व्हायला लागलंय तुम्ही.
हा हा
पण नक्की गडबड काय आहे ते सांगा ना.
पण रायाला जागा,
अरे देवा,
पण रायाला जागा नाही, मला दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
बया बया दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हो.